ओम साईराम. नवा दिवस, नवी सुरुवात. ऑफिस उघडलं की बिल्लूला लागतं प्रेम. तर बिल्लू असा आता 10 मिनटं मला सोडणार नाही. वर त्याला सवय लागली आता की बाहेरनं बाळासारखं 5-10 मिनटं फिरवून आणायचं. तर आता पहिल्यांदा त्याला फिरवून आणते. बघा, रात्री असं सगळं काम टाकून मी घरी पळत असते. एवढं कुरिअर झालेलं आहे. अजून इकडं हे सगळ्या साड्या कुरिअर व्हायच्या आहेत, अजून पत्ते लिहायचे आहेत. तर पण पहिला बिल्लू. तर चला ह्याला आपण फिरवून आणू आता थोडं, नाहीतर तो काही काम नाही सुचू देणार. नुसती तो साडी ओढत बसेल. नाहीतर ज्याच्यावर मी काम करेल, मी जर व्हिडिओ करायला बसले तर तो ट्रायपॉडच्या पुढं बसतो. मी जर हे पत्ते लिहायला बसले तर डायरीवर बसतो. असा तो मला त्रास देतो. त्यामुळं त्याला सकाळी आलं की पहिलं फिरायचं असतं बाहेर. तर त्याला एक फेरी मारून आणायची मस्तपैकी. आणि सकाळची फेरी चालतच असते, का तर गाडीत त्याला नाही आवडत, ऊन झालेलं असतं मी येईपर्यंत. त्यामुळं असा त्याला बाळासारखा घ्यायचा आणि त्याला फिरवायचं. असा मस्तपैकी तो मागं पुढं बघत बसतो. असे 5 मिनटं मला बाहेर सावली सावली बघून फेरी मारावी लागते. असा बसतो तो. आणि मग इथं 5-10 मिनटं आपण त्याला घेऊन फेऱ्या मारायच्या आणि मगच कामाला सुरुवात करायची. नाहीतर बिल्लूला करमत नाही दिवसभर. मग बिल्लू छळतो मला, कुठं पदर ओढ, कुठं माझं ट्रायपॉड पाड, चष्मा पाड, अशा माझ्या खोड्या काढत असतो त्याला फिरवलं नाही तर. आता तो मस्तपैकी फिरतो, मग तो त्याचा खाऊ खातो आणि मग परत तो खेळायला रिकामा. तो रात्रभर एकटा असतो, त्याच्यामुळं घरी माही भांडते त्याच्याशी कधी कधी, त्याच्यामुळं मी त्याला जास्त घरी नेत नाही. आणि असाच फिरवायचा 5-10 मिनटं. तर हे असतं माझं सकाळी सकाळी ऑफिसला आल्यावर रुटीन. तर हे बघा, मी तुम्हाला सांगितलं आपण कॉटन ड्रेस आणलेले आहेत. तर दोन्ही एकत्र ड्रेस मी हे गेले 5 तास 6 तास भिजायला टाकलेले आहेत सकाळी 10 वाजता. तर याचा कसलाही कलर जात नाही आहे, इथं कुठंही खोटं बोललं जात नाही आहे आणि काही नाही आहे. त्यामुळं ड्रेसच्या लाईव्हलासुद्धा तुम्ही भरभरून साथ द्याल असं मला वाटतं. तर चला बघा, एवढं जर क्लिअर मी तुम्हाला सांगत असेल आणि दाखवत असेल तर मला वाटतं तुम्ही मला भरपूर प्रतिसाद द्याल ड्रेसमध्ये सुद्धा. हा बघा भिजवलेला ड्रेस ना मी त्याला प्रेस केलं आहे, कॉटन असून ना काही, असाच घातला आहे. तर या प्रकारचा एक आणि उद्या दाखवेल त्या प्रकारचा एक, असे 2 प्रकारचे ड्रेस आत्ता आपण आणलेले आहेत. प्युअर कॉटन असूनसुद्धा रंग कसा जात नाही आहे हे तुम्ही पाहिलंच आहे. तर चला, ड्रेस आता खूप सारे येतील, कुर्ती खूप साऱ्या येतील. तर 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करा ड्रेससाठी, ज्यांना ज्यांना ड्रेस घ्यायचे आहेत त्यांनी.
तर पेमेंट करायचं आणि सांगायचं, ताई ड्रेससाठी ॲडव्हान्स पेमेंट केलेलं आहे. कॉटन आहे, फक्त थोडंसं आकसत आहे, त्यामुळं भरून येतं आहे छानपैकी. कॉटन म्हणजे जाळी वगैरे नाही आहे, कॉटन मस्त भरून येत आहे. त्याच्यामुळं एक नंबर जर तुम्ही आपला नेहमी जो आपण वापरतो त्यापेक्षा एक नंबर जास्त घेतलात तर परफेक्ट तुम्हाला मापील. त्याचबरोबर कुर्तीची खूप मोठी उंची नाही आहे. कुर्ती आपण ही जीन्सवर पण परत घालू शकतो आणि आपण लेगीजवर पण घालू शकतो. त्यामुळं ड्रेसची किंमत खूप कमी आहे. त्यामुळं ना पॅन्ट तर छान आहे, पण प्रत्येकीच्या तब्येतीवर आहे की कुर्ती तेवढी असेल आणि पॅन्ट ते त्या साईजची बसेल असं नाही झालं तरी आपण ह्याच्यावर व्हाईट लेगीज वापरू शकतो. यामध्ये कलर पण आहेत, पण मी एक नवीन सुरुवात करत आहे म्हणून तुम्हाला दाखवलं की या या प्रकारचे ड्रेस कॉटनचे आत्ता सध्या तरी मी आणलेले आहेत. आणि पुढचं पार्सल आहे ते सगळं कुर्तीचं येतं आहे, फॅन्सी कुर्तीचं, तर तेही तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळं 1000 रुपये पेमेंट करा आणि असं रोखठोक विकायला शिका सगळ्यांनी, की बघा मी पूर्ण डेमो दाखवला तुम्हाला. मी कधी कुठल्याही व्यापाऱ्यावर सुद्धा विश्वास ठेवत नाही. घरी आणून कॉटन कपडा आहे म्हणजे त्याचा रंग जाणार, साड्यात कशा आल्या तरी त्याचा रंग मिक्स होणार, हे सगळं मी आधी बघत असते आणि मगच विक्रीला सुरुवात करत असते. तर कसा वाटला तुम्हाला हा ड्रेस हे नक्की सांगा आणि 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट ड्रेससाठी खास हे करायला सुरुवात करा.